Amravati विभागातील पाच जिल्ह्यातील जलाशयांचा पाणीसाठा जवळपास निम्म्यापर्यंत म्हणजे एकावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतका कमी झाला आहे. मागील एक डिसेंबर रोजी विभागातील मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पांमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट टक्के पाणीसाठा होता. तो आता एकावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांवर घसरला आहे. उन्हाळ्याला अजून जेमतेम सुरुवातच झाली आहे, मात्र Amravati विभागात पाणी टंचाई तोंड वर काढत असल्याचं चित्र आहे. Amravati विभागातील पाच जिल्ह्यातील जलाशयांचा पाणीसाठा सरासरी निम्म्यावर म्हणजेच सरासरी एकावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के इतका कमी झाला आहे. एक डिसेंबर रोजी विभागातील मोठ्या, मध्यम आणि लघु प्रकल्पात चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट टक्के पाणीसाठा होता. तो आता एकावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्क्यांवर घसरला आहे. गेल्या तीन महिन्यात जलसाठ्यात सुमारे तेवीस टक्क्यांनी घट झाली आहे. त्यामुळे एप्रिल आणि मे महिन्याच्या कडाक्याच्या उन्हाळ्यात पाण्याचा साठा आणखी कमी झाल्यानं जलसंकट गंभीर होण्याची शक्यता आहे. तर शहरातील जुन्या विहिरींकडे नगरपंचायतीनं आणि प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळं जनतेसमोर उन्हाळ्यात पाण्याचं संकट निर्माण होण्याची भीती आहे. तर शहरातील अनेक विहिरींमध्ये कचरा आहे, त्यामुळे पाण्याचे स्रोत बंद झाले आहेत. अशा विहिरींच्या खोलीकरणाची कामं हाती घेतली नाही तर पाणी टंचाई वाढणार आहे. तर अनेक हातपंप हे नावापुरतेच आहे. तर जमिनीत पाणीच उपलब्ध नसल्यामुळं अनेक हातपंप अखेरच्या घटका मोजत असल्याचं चित्र आहे. Amravati जिल्ह्यात सत्तावन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. तर जलसंपदा विभागाच्या मुख्य अभियंता कार्यालयाच्या बावीस फेब्रुवारीच्या साप्ताहिक अहवालानुसार Amravati विभागातील नऊ मोठे, सत्तावीस मध्यम आणि दोनशे शेहेचाळीस लघु प्रकल्पांसह एकूण दोनशे ब्याऐंशी जलप्रकल्पांमध्ये सरासरी एकावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के पाणीसाठा आहे. त्यात विभागीय मुख्यालय Amravati जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये सत्तावन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के जलसाठा आहे.